दिनांक 23/6/2024 रोजी घरकाम करणाऱ्या महिलांना प्रशिक्षण देण्याचा मेळावा आयोजन करण्यात आला होता. भारतीय मजदूर संघ नाशिक आयोजित घरेलू कामगार महिला मेळावा यशस्वीरित्या संपन्न झाला. हिंगलाज माता मंदिर, गोविंदनगर, नाशिक येथे घरेलू कामगार महिला मेळावा संपन्न झाला. जिल्हाध्यक्ष विजयराव परदेशी यांचे अध्यक्षतेत व प्रमुख अतिथी श्रीमती वंदना कामथे, प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय मजदूर संघ व महिला विभाग प्रभारी मार्गदर्शक श्रीमती मीनाक्षी शेगावकर, अध्यक्ष, परिघा वेलफेअर फाउंडेशन नाशिक, निमंत्रक वंदना कोलारकर, प्रदेश मंत्री, भारतीय मजदूर संघ महाराष्ट्र प्रदेश यांचे उपस्थितीत महिलांना मार्गदर्शन झाले आहे. जिल्हा सेक्रेटरी मनोज चिमणकर यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. कार्यक्रमास 150 महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी सर्व किरण गोरवाडकर, विजय वाघ, गोविंदराव चिंचोरे, ज्योतिकुमार वाघ, विगो पेंढारकर, श्रीमती विजया तांबट यांनी प्रयत्न केले. हात मजूर, बांधकाम, धुनी भांडे करणाऱ्या महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. हा मेळावा परिघा वेलफेअर फाउंडेशनच्या साह्यानं घेण्यात आला होता. नाशिक प्रतिनिधी श्याम जाधव.